नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. महाराष्ट्रातील काही लाभार्थ्यांचे 29 एप्रिल 2024 रोजी 1500 रुपये जमा झाले. त्याचबरोबर 6 मे 2024 रोजी काही लाभार्थ्यांच्या अकाउंटला 1500 रुपये जमा झाले. परंतु महाराष्ट्रातील 80% लोकांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे पैसे जमा झालेले नाहीत. तर या सर्वांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट अशी की राज्य सरकारने या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल आणि मार्च, बघा मी काय म्हणतोय, मार्च आणि एप्रिल या 2 महिन्याचे 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा झालेले आहेत. तुमच्याही खात्यामध्ये 1-2 दिवसामध्ये हे पैसे जमा होतील. आता हे 3000 रुपये अचानक तुमच्या खात्यामध्ये का जमा झाले असाही तुम्हाला प्रश्न पडला असेल. काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचा पैसे जमा झालेले आहेत, परंतु एप्रिल महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. त्याचबरोबर काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल आणि मे या 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झालेले आहेत, परंतु जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. तर जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आत्ता आज या क्षणाला अतिशय महत्त्वाची अपडेट अशी की तुमचे जे मार्च महिन्याचे आणि एप्रिल महिन्याचे जे 1500 1500 असे 3000 रुपये जे बाकी होते ते खात्यात जमा झालेले आहेत. दोन दोन महिन्याचे जे पेंडिंग पैसे आहेत म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचे पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची बाब तुम्हाला समजावून सांगतोय. राज्य सरकारने हे 3000 रुपये डायरेक्ट का जमा करायला सुरुवात केली, तर या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या राज्याचे लोकनेते बच्चूभाऊ कडू यांचं संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी असलेलं जे आंदोलन आहे त्याचा हा परिणाम आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या मध्ये असलेले सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे सुद्धा नाराज झालेले आहेत आणि यांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून यावरती कोणत्याही शर्तीवरती तोडगा काढा असं या ठिकाणी सांगितल्यानंतर त्याचा हा परिणाम, त्याचबरोबर आता पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या 3 कारणामुळे राज्य सरकारला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे कोणत्याही परिस्थितीमध्ये वाटावे लागणारच आहेत. त्यामुळे त्या अनुषंगाने राज्य सरकारने आता मार्च आणि एप्रिल या 2 महिन्याचे पैसे 1500 1500 असे 2 महिन्याचे 3000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की सर, आमच्या खात्यामध्ये आणखी जमा झालेले नाही आहेत, आम्हाला तसा काय मेसेज आलेला नाही आहे. राज्यातील अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा झालेले आहेत. त्यांनी आपल्याला फोनद्वारे सुद्धा ही माहिती दिलेली आहे आणि राज्यस्तरावरती सुद्धा आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो की सर असं असं काही झालंय का, तर ते म्हणतात की राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा त्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या विभागाचे जे महत्त्वाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून अशी बातमी कळले की ज्या लोकांची DBT active झालेली आहे त्यांचे हे पैसे आता आम्ही देत आहोत. त्याचबरोबर ज्या लोकांचे DBT active झालेले नाही ते जेव्हा हे DBT active करतील तेव्हा आम्ही हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुमचे थकीत पैसे जे आहेत हे 100% तुम्हाला मिळतील, परंतु त्यासाठी तुम्हाला DBT active करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर DBT active करून थांबायचं नाही आहे. लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, DBT active करून थांबायचं नाही आहे, तर तुमच्या आधार कार्डला जे बँकेचं अकाउंट लिंक आहे ते अकाउंट चालू आहे किंवा नाही हे सुद्धा चेक करायचं आहे. त्याची बँकेतील KYC वगैरे बाकी आहे का, या सगळ्या गोष्टी बघायच्या नाही तर नुसतं DBT active करून तुम्ही तहसील ऑफिसला फेऱ्या माराल किंवा आम्हालाही मेसेज करणार का सर आम्हाला पैसे येत नाही, आलेले नाही आहे. तर या दोन्ही गोष्टी समजून घ्या, तुमच्या अकाउंटची KYC आणि DBT या दोन्ही गोष्टी जर तुमच्या क्लिअर असतील तर नक्कीच तुम्हाला पैसे येतील. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मार्च आणि एप्रिल या 2 महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. तुमचे पैसे सुद्धा तुम्हाला 1-2 दिवसामध्ये जमा होतील. जर तुम्हाला पैसे जमा झाले नाही तर तुम्ही सुद्धा कमेंट्स करायचे की सर आम्हाला या या तालुक्यामध्ये आम्ही आहोत, आम्हाला पैसे जमा झालेले नाहीत. आणि ज्या बांधवांना, ज्या माझ्या निराधार भगिनींना पैसे जमा झालेले आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी मेसेज करायचा आहे की सर आम्हाला पैसे मिळाले आहेत, जेणेकरून ती बातमी, ती माहिती मला महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवता येतील. म्हणजे त्यांना एक आधार येईल की बाबा पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. कारण अनेक लाभार्थी खूप नाराज आहेत, खूप त्रस्त आहेत, त्यांना हे पैसे किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे. त्यामुळे ही जर बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली तर नक्कीच त्यांना एक आधार मिळणार आहे, मनाला समाधान वाटणार आहे की बाबा 1-2 दिवसामध्ये आमचे हे थकीत पैसे येतील. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर ठीक आहे, मार्च आणि एप्रिलचे पैसे दिले, मे तर समजा पैसे आलेले आहेत, पण मग मार्च आणि एप्रिलचे पैसे आले, मग जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे कधी येणार? तर या संदर्भात सुद्धा लवकरच अपडेट येणार, ती सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मार्च आणि एप्रिल या 2 महिन्याचे पैसे, काही लोकांच्या अकाउंटला फक्त मार्च महिन्याचे पैसे आले असतील, काही लोकांना एप्रिल आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे आले असतील, तर त्यांना जे पैसे आलेले आहेत हे पैसे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आलेले आहेत. आणि ही बातमी, ही माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असल्याकारणाने ही अपडेट, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.